महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विधान परिषदेचे आमदार माननीय श्री ranjitsinhmohitepatil यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य वृक्षारोपण व वह्यांचे वाटप कार्यक्रम सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री बाबाराजे देशमुख, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय श्री अर्जुन सिंह मोहिते पाटील, श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री मामासाहेब पांढरे यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. सदर वृक्षारोपण ठिकाणी गुलमोहर व भावा या जातीची रोपं लावण्यात आली. यावेळी श्री शंकर सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या सहयोगानं कारखाना परिसरातील सदाशिवनगर, पुरंदावडे, येळीव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कारखान्याचे संचालक सुरेश पाटील, महादेव शिंदे, दादासाहेब वाघमोडे पाटील, रामदास कर्णे, रामभाऊ खुळे, मार्केट कमिटीचे संचालक लक्ष्मण पवार, अनंतलाल दोशी, माजी पंचायत सदस्य अभिमान सावंत, भिनू पाटील, सदाशिवनगरचे सरपंच वीरकुमार दोशी, उपसरपंच विष्णू भोंगळे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष जाधव, पुरंदावडे गावचे उपसरपंच, कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप देशमुख, अभिजित डुबल, सचिव रविराज जगताप असे अनेक मान्यवर तसेच अधिकारी कर्मचारी, सदाशिवनगर, पुरंदावडे, येळीव गावचे ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.